नमस्कार, मी Pramod Dudhane, Khandelwal bio fertilizer private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे आणि आज आपण आलेलो आहोत महेश पाटील यांच्या द्राक्ष बागेमध्ये. तर त्यांना आपण एप्रिल छाटणीमध्ये कार्बन हे 5 एकरी 5 बॅगांचा डोस दिला होता. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कार्बन वापरल्यामुळे त्यांना द्राक्ष या पिकामध्ये काय फायदा झाला आहे, हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी महेश सुभाष पाटील, मुक्काम पोस्ट खुजगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7020003652. माझी एकूण 8 एकर बाग आहे आणि मी गेली 3 वर्ष झालं कार्बन खंडेलवाल बायो फर्टिलायझरचे कार्बन सेंद्रिय खत आहे ते वापरतो आहे. एकरी 5 बॅगा, एप्रिल कटिंगला 5 बॅगा आणि ऑक्टोबर कटिंगला 5 बॅगा. तर मला त्याचा फरक असा जाणवला की एकतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब CN ratio वाढलेला जाणवला त्याच्यात, आणि दुसरं पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढलेली दिसली. दुसरं झाडाची जी इम्युनिटी पॉवर आहे ती पण एकदम स्ट्रॉंग वाटली. आणि काडी पिकाची प्रक्रिया म्हणा किंवा ऑक्टोबरमधला जो फळांचा गर वगैरे बाकीची सगळी जी सिस्टीम आहे ती एकदम एक नंबरमध्ये वाटली. आणि आत्तापर्यंत मी 3 वर्षात सेंद्रिय खत म्हणजे आपलं शेणखत बागेला अजिबात दिलेलं नाही, फक्त कार्बन आणि बाकीच्या रासायनिक खतांचा डोस असं दोन्ही कॉम्बिनेशन वापरलेलं आहे.
बरं, ठीक आहे. इथून मागं तुम्ही रासायनिक खतं जे वापरत होते, रासायनिक खतं प्लस तुम्ही आता कार्बन सुद्धा वापरलेलं आहे.
हां, बरोबर.
इथून मागे रासायनिक खतं वापरल्यामुळे काय फायदा होत नव्हता किंवा कार्बन वापरल्यामुळे काय फायदा झाला, हे जरा तुम्ही सांगू शकता?
नाही, कसं होत होतं, शेणखत आणि कार्बनचं जर कम्पॅरिझन केलं तर रेटमध्ये भरपूर फरक आहे. शेणखताचं एकरी जर 4 ते 5 ट्रॉल्या करायच्या म्हटल्या तर जवळजवळ 6,000 रुपयानं 5 ट्रॉल्याचं 30,000 रुपये जातात.
ओके
आणि आपलं प्राईसच्या कम्पॅरिझनमध्ये कार्बनचा जो डोस आहे तो एकदम आपल्याला स्वस्तमध्ये बसतो.
ओके
आणि 4 ट्रॉल्याचं शेणखताचं जे काम आहे ते 5 बॅगाच्या कार्बनमध्ये होतं आहे.
okay
त्यामुळं काहीच अडचण नाही शेतकऱ्यांना कार्बन सेंद्रिय खत वापरायला खंडेलवाल बायांचं.
okay okay. धन्यवाद, धन्यवाद.
ओके.